खऱ्या अर्थानं आमचे काही पत्रकारांनी वेगवेगळ्या विषयांवर काही लिखाण केलं तर मी एकंदरीत पत्रकारितेचा काही प्रश्न त्यांना विचारण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांची जयंती कधी, त्यांचा जन्म कधी झाला, कुठं झाला, किती काम केलं. तर आतातले बाकीचे सगळे पत्रकार जर काही पाहिलं तर फक्त पत्रकारितेवरच आपल्या सगळ्या गोष्टी चालतात अशातली गोष्ट नाही. इतरही उपजीविकेच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी उद्योग व्यवसाय करावा लागतो आणि त्यामुळं अशा पद्धतीची सखोल माहिती आपल्याला त्या ठिकाणी राहत नाही. खरं तर या ठिकाणी येत असताना मी सुद्धा थोडीशी तयारी करूनच आलो. आपणही पाहिलं असेल की बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. मराठीतलं पहिलं वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं आणि समाजामध्ये त्या काळामध्ये ब्रिटिश राजवटीमध्ये जे काही अन्याय, अत्याचार, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या त्या सहज साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्या मराठी भाषेतील लोकांना कळाव्यात आणि त्याचबरोबरीनं आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या भागामध्ये ज्या अनिष्ट परंपरा, रूढी ज्या समाज हिताच्या दृष्टीनं घातक आहेत याचे सुद्धा विवेचन त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलं. इतरही लोकांना त्या ठिकाणी पत्रकारांना चांगलं व्यासपीठ मिळावं, चांगल्या पद्धतीचं आकलन व्हावं आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं काहीतरी मांडता यावं या दृष्टीनं त्यांनी ग्रंथालयाची उभारणी केली, का ज्याचा उपयोग ग्रंथालयाच्या माध्यमातून आपल्या पत्रकारांना अधिक विकसित कशा पद्धतीनं करता येईल हा त्यांचा त्या निमित्तानं प्रयत्न राहिलेला आहे. माझं एवढंच म्हणणं असतं की पत्रकारांनी सुद्धा एखादी बाजू आपण मांडत असताना त्याची दुसरी बाजूसुद्धा थोडीशी समजून घेतली पाहिजे. योग्य काय आहे याचं सुद्धा त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आपण सगळेजण पाहतो की समाज व्यवस्थेमध्ये काम करत असताना राज्यकर्ते असतील किंवा पत्रकार असतील, ही ह्या समाज व्यवस्थेची दोन रथाला असलेली चाकं आहेत. चांगलं काय, वाईट काय, नेत्याच्या दृष्टीनं आपल्या समाजाला पुढं घेऊन जाण्याची भूमिका राजकीय नेते मंडळी रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करतात. रोज आपल्याकडून रोजच चांगलं घडेल नेहमी प्रयत्न तसाच असतो, परंतु एक छोटीशी गोष्ट जी चूक आहे ती अनावधानानं जर त्याच्या तोंडून गेली किंवा त्याच्या कृतीतून जर घडली तर मीडिया तीच गोष्ट उचलून धरतो आणि एखाद्या राज्यकर्त्याचा राजकीय वनवास त्या ठिकाणी सुरू होतो. 26/11चा प्रश्न आपण पाहिला असेल, प्रसंग पाहिला असेल. RR Patil जिल्हा परिषदच्या शाळेतून शिकले, मुंबईला गृहमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा हिंदी किंवा इंग्रजीवर तेवढं प्रभुत्व नसल्यामुळं पत्रकारांनी हिंदीत प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांचा हेतू व्यवस्थित होता, परंतु ते हिंदीमध्ये मांडताना ते व्यवस्थितपणानं मांडलं गेलं नाही आणि म्हणून एखाद्या राजकीय नेत्याला त्या ठिकाणी शासन झालं. बऱ्याच वेळा 26/11चा प्रसंग झाला, ताजवर त्यावेळेस हल्ला झाल्यानंतर इतर देशांमध्ये असा प्रकारचा हल्ला जर झाला तर कोणत्या रूममध्ये कोण आहे, कोण कोणत्या लॉबीतून पळतंय असं कधीही इतर देशांमध्ये कधी दाखवलं जात नाही. पण आपल्या पत्रकारांना इतकी मोठी घाई असते का जे पहिलं आम्ही कसं दाखवतोय, परंतु त्याचा दुरुपयोग अतिरेक्यांनी ते बसल्या जागेवर कोण कुठे आहे कोण कुठे आहे हे त्यांना त्या ठिकाणी कळालं आणि त्यामुळं आपण सुद्धा काम करताना एका चौकटीत काम करणं गरजेचं असतं, ज्याचं समाज हिताला किंवा देश हिताला कुठं बाधा होणार नाही या दृष्टीने सुद्धा काम केलं पाहिजे. बऱ्याच वेळा व्यावसायिक वाढलेलं आहे आणि त्यामुळं एखादी गोष्ट नाही मिळाली, बऱ्याच वेळा सम्राट साहेब आम्हाला फडणवीस साहेब आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं, ग्रामीण भागातील आमचे सगळे पत्रकार आहेत, मग एखादी बातमी एखादी जाहिरात नाही मिळाली का त्यांचा रुसवा फुगवा कुठेतरी संस्थांवर राहतो, नाही आम्हाला टार्गेट दिलेलं आहे वरून तेवढ्या पद्धतीनं पूर्ण झालंच पाहिजे. पण समाज हिताच्या दृष्टीनं तुम्ही अधिक काहीतरी वेगळं व्यापक मांडलं पण पाहिजे. जुन्या काळात जसे समाज सुधारक होऊन गेले, आपण त्यांचे जयंती पुण्यतिथी आज खरं तर शहीद दिन आहे, म्हणजे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना लाहोरच्या तुरुंगामध्ये संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी फाशी देण्यात आलेली होती. फाशीची शिक्षा ही फक्त, फाशीची सजा ही फक्त सकाळीच दिली जाते, पण इतिहासामध्ये अशी गोष्ट आहे की जी फक्त संध्याकाळच्या वेळेस दिली गेली ती या राष्ट्रपुरुषांना दिली गेली. आजही संध्याकाळी मंचरला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं आपल्याला एक कार्यक्रम आहे.
अशा अनेक गोष्टींचा ज्यावेळेस उल्लेख सांगता येईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण सुद्धा समाज हिताच्या दृष्टीनं अधिक कसं काम करता येईल, कशा पद्धतीनं समाजाला चांगल्या पद्धतीनं प्रेरणा देता येईल. समाज सुधारकांची आपण अनेक उदाहरणं सांगतो. लाला लजपतराय यांनी त्या ठिकाणी लढा दिला, चले जाओचा नारा दिला, बाकीच्या गोष्टी, सायमन कमिशन, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला जसं सांगता येईल तसं प्रत्येक राष्ट्रपुरुषांनी जे जे काम केलं तसं आज समाज व्यवस्थेमध्ये पत्रकार हा समाज सुधारकच आहे. त्यांनी समाजाच्या हिताच्या दृष्टीनं आणि चांगल्या गोष्टी टिकण्याच्या दृष्टीनं अधिक काम केलं पाहिजे. बऱ्याच वेळा राजकीय हव्यासापोटी कधीतरी एखादा विरोधक एखाद्या संस्थेवर आरोप करतो, एखाद्या कोणत्या गोष्टीला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आदरणीय ह्या तालुक्याचा इतिहास जर पाहिला तर अण्णासाहेब आवटेच्या पासून जर आपण सगळं पाहिलं तर प्रत्येक राज्यकर्त्यांनी ह्या तालुक्याला सर्वांगीण विकासाच्या बाबतीत पुढे घेऊन जाण्याची भूमिका घेतली. 1990च्या सालाच्या नंतर आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीदादा असतील, यांनी संस्था उभ्या केल्या आणि समाजामध्ये जाताना हेच गोष्ट सांगितली किंवा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी गोष्ट सांगितली, संस्था आपल्या घरच्या नाही आहेत, परंतु हे संस्थेचं विश्वस्त म्हणून आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस या संस्थांना अगदी काचेच्या भांड्यासारखं आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे त्या ठिकाणी जपलेलं आहे. परंतु कोणीतरी एखादा विरोधक त्या ठिकाणी कुठंतरी झुंजवायचं काम करतो आणि ते मीडियाच्या माध्यमातून कुठंतरी त्याची झुंज लावून द्यायचं आणि ती गंमत पाहायची. तुम्हाला सुद्धा सत्य मांडता आलं पाहिजे, सत्याच्या बाजूने व्यवस्थितपणाने विचार करता आला पाहिजे. जो कारखाना देशामध्ये एक क्रमांकाचा येऊ शकतो त्याचा एकदाच नाही 7 वेळा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट साखर कारखान्याचा. आणि 24-25 वर्षामध्ये 28 पुरस्कार, भारतीय शुगरने एक आम्हाला पुरस्कार दिला, नव महाराष्ट्राने एक पुरस्कार दिला, असे 29 पुरस्कार एखाद्या कारखान्याला मिळाल्यानंतर एका दीपस्तंभासारखं एवढं मोठं काम भीमाशंकर कारखान्याने उभं केलं. शिवाजीदादा सुद्धा कारखान्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून राजकीय एखादी गोष्ट वेगवेगळ्या रस्ते जरी पकडले, मला आठवतं की 2004 मध्ये ते आता पार अगदी 2024 पर्यंत शिवाजीदादांचा आणि नामदार वळसे पाटील साहेबांचा राजकीय रस्ता वेगळा होता, परंतु जी संस्था आपण अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्यावेळेस उभी केली त्या संस्थेमध्ये कधी राजकारण करायचं नाही, त्यांनी कधी पॅनल उभं केलं नाही, कधी त्या संस्थेवर कधी चुकीचे आरोप केले नाहीत, कधी नाहक कोणाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि ही जी तालुक्याची जी संस्कृती आहे ही राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी टिकवण्याचा प्रयत्न केला.
एवढं चांगलं मोठं मन असणारे राज्यकर्ते नेहमी मोठ्याच पदावर जातील. आणि म्हणून जसं लोकसभेला पराभव स्वीकारावा लागल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी गृहनिर्माणचं महामंडळाचं अध्यक्षपद शिवाजीदादांना दिलं. कारण माणूस कामाचा माणूस आहे, अशा माणसाला ज्यावेळेस एखादी संधी मिळते. मला हे सगळं सांगण्याच्या पाठीमागं तुम्ही समाजातले राज्यकर्त्यांचे आणि समाजातले एक दुवा आहे आणि त्यामुळं जे सत्य आहे ते सत्याच्या पद्धतीनं आपल्याला आपल्या विचारांची मांडणी त्या ठिकाणी करता आली पाहिजे. बऱ्याच वेळा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पत्रकारांचा रोल हा ठीक आहे, एखादी गोष्ट चुकत असेल तर ती 100% मांडली पाहिजे, परंतु चूक नसताना सुद्धा तुम्ही एखाद्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असाल तर आपण सुद्धा पत्रकारिता किती प्रामाणिकपणानं आणि किती सचोटीनं करतो याचा सुद्धा थोडासा विचार या निमित्तानं होणं गरजेचं आहे. खरं तर ग्रंथालय जसं दरवर्षीची ही कार्यशाळा होते, मी मगाशी जसं सांगितलं तसं मी पहिल्यांदा या कार्यशाळेत आलो. इतर गावामध्ये आम्ही गेलो तर महिला अगदी धुणं भांडी केलेल्या आता कुठंतरी सभेला येऊन बसायला लागल्या, बोलायला लागल्या. गावामध्ये सरपंच, त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सदस्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काम करणाऱ्या बचत गटामध्ये, पण शिवाजीदादा किंवा आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांच्या समोर सुद्धा त्या महिला सांगतात की दादा किंवा साहेब, आम्हाला आमच्या गावामध्ये अस्मिता भवन पाहिजे, आम्हाला आमच्या महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ कुठेतरी उपलब्ध असलं पाहिजे. तसं मला अजूनपर्यंत कधी ही बातमी कधी दिसली नाही की आम्ही पत्रकारांची कार्यशाळा घेतली आणि आम्हाला सुसज्ज पद्धतीचं एखादं ग्रंथालय पाहिजे, की या पुस्तकांचा उपयोग आम्हाला कुठेतरी समाजाला चांगली दिशा देण्यासाठी आमच्या ज्ञानामध्ये अधिकचा भर कशा पद्धतीनं पडेल या दृष्टीनं काहीतरी विचार होणं गरजेचं आहे आणि असा विचार आपण या ठिकाणी मांडला पाहिजे. वेगवेगळी नुसती कार्यशाळा होऊन उपयोग नाही. एक दिवसाची कार्यशाळा होईल, इथून माणूस किती विचार घेऊन घरी जातोय, आपल्या एकंदरीत आकलनामध्ये किती बदल होतोय, एकंदरीत वागण्यामध्ये किती बदल होतोय, आपण किती समृद्ध होतोय, यामध्ये बदल करायचा असेल तर स्वतःमध्ये पहिला बदल करावा लागेल. आपल्याला अधिकचं वाचन करावं लागणार आहे, आपल्याला अधिकचं सगळं ज्ञान मिळवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा प्रयत्न आपण या निमित्तानं करा. माझ्यापेक्षा वयानं विचाराने फार मोठी माणसं व्यासपीठावर आहेत, समोर बसलेली आहेत. माझ्या तोंडून म्हणजे लहान तोंडी मोठा घास होऊन गेलेला असेल, परंतु हे सगळं बोलण्याच्या पाठीमागं जी एखादी भावना आहे, कारण एक तुमचा सहकारी, एक चांगला मित्र या नात्यानं तुम्ही मला नेहमी भेटत असता, बोलत असता.
एखादं चांगलं आर्टिकल आल्यानंतर त्या दृष्टीनं मी सुद्धा एखाद्याला फोन करत असतो, परंतु फक्त आपण ज्या पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये काम करतोय, ज्या न्यूज चॅनलला काम करतोय, त्याला फक्त जाहिरातीपुरता आपला वापर नाही झाला पाहिजे, तर आपला उपयोग हा समाजामध्ये लोकांचे डोळे व्यवस्थित उघडण्यासाठी आणि एक चांगल्या पद्धतीनं दिशा देण्यासाठी झाला पाहिजे, एवढीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. अधिक काही न बोलता आपल्या या सगळ्या चांगल्या उपक्रमाला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.